नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शब्दाच्या जाती या टॉपिकवरील प्रश्न आणि उत्तरे पाहणार आहोत. मनुष्य या शब्दाचे भाववाचक नाम कोणते? आन्सर आहे मनुष्यत्व. भाववाचक नाम नसलेला शब्द ओळखा. आन्सर आहे संत. सामान्य नाम असलेला शब्द ओळखा. आन्सर आहे वही. भाववाचक नाम असलेला शब्द ओळखा. आन्सर आहे गरिबी. धातुसाधित नाम नसलेला पर्याय कोणता? आन्सर आहे सत्य. नामाच्या प्रकारातील डॅडॅस या नामाचे अनेकवचन होते. आन्सर आहे सामान्य नाम. भोळा या शब्दाचे भाववाचक नाम कोणते? आन्सर आहे भोळेपणा. त्याच्या बोलण्यात परंतुचा वापर फार होतो. या वाक्यात परंतु हा शब्द कोणत्या जातीचा आहे? आन्सर आहे नाम. सुलभा हे कोणते नाम आहे? आन्सर आहे विशेष नाम. प्रामाणिकपणा हे कोणते नाम आहे? आन्सर आहे भाववाचक नाम. पुढील शब्दातील भाववाचक नाम ओळखा. आन्सर आहे श्रीमंती. खालीलपैकी कोणता शब्द सामान्य नाम आहे?
आन्सर आहे परराष्ट्र. सौंदर्य या शब्दाचा प्रकार ओळखा. आन्सर आहे भाववाचक नाम. खालील दिलेल्या शब्दापैकी विशेष नाम कोणते ते सांगा. आन्सर आहे श्रीलंका. माधुरी हा शब्द नामाच्या कोणत्या प्रकारात मोडतो? आन्सर आहे भाववाचक नाम. खालीलपैकी भाववाचक नाम ओळखा. आन्सर आहे माधुर्य. सामान्य नाम ओळखा. आन्सर आहे शाळा. मराठीत नामाचे मुख्य किती प्रकार पडतात? आन्सर आहे 3. साखर, मीठ, हवा, तेल ही कोणती नामे आहेत? आन्सर आहे पदार्थवाचक नावे. मुळी, ढिगारा, कळप हा नामाचा कोणता प्रकार आहे? सॉरी, मुळी नसून मोळी आहे. तर आन्सर आहे समूहवाचक नाम. विशेष नाम हे डॅडॅस असते. आन्सर आहे व्यक्तिवाचक. सामान्य नाम हे डॅडॅस असते. आन्सर आहे जातीवाचक. भाववाचक नामांना डॅडॅस असे सुद्धा म्हणतात. आन्सर आहे धर्मवाचक नाम. खालील भाववाचक नाम कोणते?
आन्सर आहे गुलामगिरी. सामान्य नामाचा प्रकार ओळखा. आन्सर आहे पुरुष. खालील शब्दातील सामान्य नाम कोणते? आन्सर आहे डोंगर. विशेष नाम प्रकार ओळखा. आन्सर आहे मोत्या. खालीलपैकी कोणते भाववाचक नाम नाही? आन्सर आहे शांत. भाववाचक नाम ओळखा. आन्सर आहे फुशारकी. गोडवा या शब्दाचा प्रकार सांगा. आन्सर आहे भाववाचक नाम. भाववाचक नाम ओळखा. आन्सर आहे उंची. कोणतेही विशेष नाम डॅडॅस असते. आन्सर आहे एकवचनी. वात्सल्य हा शब्द डॅडॅस आहे. आन्सर आहे भाववाचक नाम. खालील पर्यायापैकी सामान्य नाम कोणते? आन्सर आहे रस्ता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. 16 सोमवार हे कोणते नाम आहे? आन्सर आहे सामान्य नाम.
पुढीलपैकी कोणता शब्द सामान्य नाम आहे? आन्सर आहे आमराई. खालीलपैकी भाववाचक नाम कोणते? आन्सर आहे नवलाई. मराठी शब्दाच्या एकूण किती जाती आहेत? आन्सर आहे 8. लेखणी हे कोणत्या प्रकारचे नाम आहे? आन्सर आहे सामान्य नाम. उडान हा शब्द नामाच्या कोणत्या प्रकारात मोडतो? आन्सर आहे भाववाचक नाम. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद हे कोणत्या प्रकारचे शब्द आहेत? आन्सर आहे विकारी. गोड या शब्दाचे भाववाचक नाम कोणते? आन्सर आहे गोडवा.